नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, दूध दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट हाती आलेली आहे. ती अपडेट काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे पाहणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर दूध दुधाला चौतीस रुपये दर देणे बंधनकारकच असे काल अधिवेशनात आहे. ही बातमी पूर्णपणे सत्य आहे व ती आज आजच्या ॲग्रोवन पेपरला आलेली आहे. अनुदानाचा निर्णय अधिवेशन संपण्यापूर्वीच घेण्यात येईल असेही सांगण्यात आलेले आहे. राज्य सरकार दुधाला किमान चौतीस रुपये दर दिला पाहिजे. जे या आदेशाचे पालन करणार नाहीत त्यांच्यावर कारवाई केली जाईल. तसेच दूध दराच्या अनुदानासंदर्भात अधिवेशन संपण्या संपण्यापूर्वी निर्णय घेतला जाईल असे आश्वासन पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सोमवारी का म्हणजेच काल विधानसभेत दिलेले आहे. विखे व थोरात आमने सामने आलेले. दूध दरासंदर्भात लवकरच निर्णय घेऊ असे सांगून पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सदस्यांचे समाधान करण्याचा प्रयत्न केला. मात्र बाळासाहेब थोरात यांनी विखे यांच्या उत्तराला उत्तराला आक्षेप घेत राज्य सरकारने आदेश दिला आहे त्या दराची अंमलबजावणी करण्याची मागणी केली. तसेच आज अनुदानासंदर्भात निर्णय जाहीर करावा अशी मागणी केली. यावर विखे पाटील यांनी चौतीस रुप चौतीस रुपये प्रति लिटर दूध दर देण्यासंदर्भातही आदेशाचे आजच्या आज पुन्हा देण्यात येईल असे जाहीर केलेले आहे. तर ही बातमी पूर्णपणे काय आहे ते आपण आता पाहूया. ज्येष्ठ सदस्य हरिभाऊ बागडे यांनी दूध दरासंदर्भात उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेवरील चर्चेदरम्यान विखे पाटील यांनी उत्तर दिले. दरम्यान दूध दराच्या प्रश्नावरून काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, जयंत पाटील यांच्यासह अनेक सदस्यांनी विखे पाटील यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. भाजपच्या राम कदम यांनी वरळी दूध डेअरीच्या जागेचा तसेच दूध भेसळीचा मुद्दा उपस्थित केला. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत दूध, भुकटी आणि बटरच्या दरात घसरण झाल्याने त्याचा परिणाम दूध दरावर झाला आहे. राज्यात पंच्याऐंशी सहकारी तत्वावरील आणि प पंधरा खाजगी दूध संघांचे एक कोटी पंधरा लाख लिटर दूध संकलन होते. मध्यंतरी झालेल्या लंपी स्किन आजारामुळे जनावरे मोठ्या प्रमाणात मृत झाल्याने त्याचा दूध संकलनावर संकलनावर मोठा परिणाम झाला. दूध उत्पादकांचा चारा, वैरण, पशुखाद्य, ढप, औषधे, कृत्रिम रेतन आदी उत्पादन खर्च मिळ खर्च मिळालेल्या दूध दरापेक्षा जास्त आहे. परिणामी राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर तोटा सहन करावा लागत आहे. त्यामुळे उत्पादकांना अनुदान दिले पाहिजे अशी मागणी बागडे हरिभाऊ बागडे यांनी केलेली आहे. यावर विखे पाटील यांनी लवकरच अनुदान जाहीर करू असे आश्वासन दिले. मात्र बाळासाहेब थोरात यांनी त्यास आक्षेप घेत मंत्री महोदय गोलमाल उत्तर देत आहेत. आजच्या आज ते अनुदान जाहीर करतील असे वाटत होते. या व्यवसायावर पंच्याहत्तर लाख कुटुंबांचा उदरनिर्वाह चालतो, त्यामुळे आजच्या आज निर्णय जाहीर करा अशी मागणी केली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जयंत पाटील जयंत पाटील म्हणाले की कर्नाटक आणि गुजरात गुजरातमधील दुधाने मुंबईतील बाजार काबीज केला आहे. कर्नाटक सरकारने अनुदान जाहीर केले. अमूलसारखा मोठा ब्रँड आहे, त्यामुळे कर्नाटकप्रमाणे महाराष्ट्रातील दुधाला प्रति लिटर राज्य सरकार किती कालावधीत अनुदान जाहीर करते आहे याकडे सगळ्यांचे लक्ष वेधलेले आहे. आमदारांना एकेका मतदारसंघात हजार दोन हजार कोटी रुपये दिले जात आहे, मग गरीब शेतकऱ्यांना पैसे का देत नाही? महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात पंचवीस आणि सव्वीस रुपये दर दिला जात आहे, तर सांगली आणि कोल्हापूरमध्ये तेहतीस ते चौतीस रुपये दर चालू आहे. त्यामुळे राज्यात तफावत दिसत आहे, तू ती दूर केली पाहिजे. राज्य सरकारने पशुखाद्य जास्त दराने विकू नये अशी विनंती केली आहे. ही विनंती कसली कसली करत आहेत हे कळत नाही. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या क्षेत्रावर वैरण उत्पादका उत्पादनास प्रोत्साहन देण्यासाठी पॉईंट चाळीस हेक्टर क्षेत्र मर्यादेकरता पंधराशे प्रति लाभार्थी अनुमर अनुदान मर्यादा आहे. एक हेक्टर क्षेत्राकरता चार हजार रुपये प्रति लाभार्थ्यांशी वाढवण्यात आलेली आहे. राहुल कुल म्हणाले की राज्य सरकार अनुदान देतो असे सांगत आहे, हे अनुदान किती दिले जाणार आहे हे एकदा स्पष्ट करावे अशी मागणी केली आहे. शिवाय जे अनुदान दिले जाईल ते अनुदान थेट दूध उत्पादकांच्या खात्यावर वर्ग केले जाईल का, त्याच्या संदर्भात स्पष्टता आवश्यक असावी अशी मागणी केली आहे. तसेच अमूलप्रमाणे महानंदाच्या कारभाराची पुनर्रचना करणार का असा प्रश्न उपस्थित केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, दूध उत्पादक संघासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही चांगली बातमी आहे की चौतीस रुपये प्रति लिटर दूर दूध दर देणे बंधनकारक केलेले आहे. असे नाही केले तर त्यावर कडक कारवाई केली जाईल असे सांगण्यात आलेले आहे. धन्यवाद.